आपल्या हिंगोली जिल्ह्याचं ते नुकसान भरपाईचं थोडं शेतकरी चिंतेत होते, मग काय म्हणजे कधी सुरू होईल काय? केवायसीला वगैरे आता म्हणत होते बाबा ही परभणीची केवायसी सुरू झाली, तर मग आपल्या हिंगोली जिल्ह्याचं कसं राहील काय?
परभणीची सुरू झाली आहे, हिंगोलीची चोवीस तारखेच्या आसपास सुरू व्हायची शक्यता आहे बघा. चोवीस तारखेपासून होऊन जाईल.
चोवीस पासून का? अं, मग सर बघायचं झालं तर मग याद्या वगैरे कधी अं, तयार म्हणजे अं, तयार असतात की तुमच्याकडून की अं, तुम्ही तयार करत असता?
याद्या होऊन जातील बघा, पोर्टलवर याद्या येतील तुमच्या.
असं का?
हा.
बरं. मग आपल्या जिल्ह्याला सर शेतकरी वगैरे किती पात्र राहतील?
हिंगोली जिल्ह्यामध्ये बघा दोन लाख शहाण्णव हजाराच्या आसपास शेतकरी पात्र झाले आहेत.
हां. तर मग सर आता मी अ, बघायचं झालं तर काही जिल्ह्याला असं ऐकलं की बाबा काही तालुक्याला कमी रकमा दिल्या जाणार आहेत, काही तालुक्याला जास्त. तर मग जास्त कोणत्या तालुक्याला अ, म्हणजे मंजूर वगैरे झाले?
रकमा बघा काही काही तालुक्यांना बरे आहेत, म्हणजे जास्त प्रमाणात झाल्या. त्यामध्ये कळमनुरी आणि सेनगाव औंढ्याला जास्त प्रमाणात आहेत बघा.
हां हां हां. शेनगावला जास्त का सर?
कळमनुरी सेनगावमध्ये हा जास्त, सर्वाधिक सेनगावमध्ये आहेत हिंगोलीमध्ये.
हां हां. अ, मग सर शेतकरी बघायचं झालं तर औंढा साईडला वगैरे शेतकरी किती राहतील सर पात्र, म्हणजे शेतकरी संख्या काय राहील?
एकोणसाठ हजारच्या आसपास. औंढा साईडला बघा पन्नास हजाराच्या आसपास, म्हणजे ऍक्च्युअल मध्ये ओरिजिनल शेतकरी पात्र आहेत बघा एकोणपन्नास हजार नऊशे अठ्ठावीस शेतकरी औंढ्यामध्ये पात्र आहेत.
हां हां. हं,
आणि सेनगावमध्ये एकोणसाठ हजार शेतकरी पात्र, एकोणसाठ हजार नऊशे तीस शेतकरी पात्र आहेत.
हं. अ, अ, सर बघायचं झालं तर मग आपल्याला जे मागणी केली होती जिल्हा स्तरावरून की चारशे एकोणीस कोटी रुपयांचा अगोदर जसा दीडशे कोटींचा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती.
त्यानंतर हा,
त्यानंतर जिल्हा स्तरावरून मागणी करण्यात आली होती की बाबा आम्हाला वाढवून द्या, रक्कम रकमा वाढल्या होत्या ना. तर चारशे एकोणीस कोटीचा निधी मागे मागणी मागणी करण्यात आलेली होती.
हा.
मग त्यानुसार निधी मंजूर होईल की कसा?
निधी मंजूर झालेला आहे चारशे एकोणीस कोटीचा.
हां हां.
तो नंतर हे केल्याप्रमाणे मंजूर झालाय, पण तो अद्याप आता काही जी याद्या ह्या प्रकाशित झाल्या नाहीयेत.
हं.
चोवीस तारखेपासून हा तुमचा प्रश्न सुटून जाईल, जमा होतील.
चोवीस पासून म्हणजे सर केवायसी ला सुरू होईल ना चोवीस पासून? चोवीस एक्झॅक्ट डेट चोवीस असेल तर का मागं पुढे होऊ शकतो का एक दोन दिवस?
हा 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 चोवीस पासून केवायसी ला. काय म्हटले?
म्हणजे एक्झॅक्ट चोवीस पासूनच होईल की एक दोन दिवस मागं पुढे होऊ शकतो?
हा, थोडं होऊ शकतं मागे पुढे, म्हणजे काही जिल्ह्या काही तालुक्यांच्या येतील अगोदर, थोडं मागे पुढे होईल बघा.
हम्म, हम्म.
ज्या जिल्ह्यांच्या संख्या जास्त आहेत शेतकऱ्यांच्या, ज्या अ, तालुक्यांच्या, त्यांची अगोदर येईल.
अ, मग सर अ, मग सर बघायचं झालं तर मग अ, मी काय म्हणतो म्हणजे तलाठी वाईज केवायसी होणार आहे की ऑनलाईन सेंटर सेतू केंद्रावर होणार आहे का?
अ, ह्या प- याद्या बघा पोर्टलवर तर येणार आहेत आणि डीबीटी नुसार म्हणजे
हं. ऑनलाईनच केवायसी म्हणजे सेतू केंद्रावरून जसं नेहमीप्रमाणे तसंच होतील ना?
केवायसी लिस्ट आता करणं बघा चालू आहे. हा, तुम्ही म्हणताय तसंच. आणि त्याचप्रमाणे बघा डीबीटी नुसार बँकेत तुमच्या हे जमा होऊन जाईल, तुमच्या अकाउंटवर जा जातील हे डीबीटी नुसार पैसे.
हं. ठीक आहे सर. तेच सर विचारायचं होतं बऱ्याच दिवसापासून असं म्हणजे कन्फ्युजन होऊ लागलं की हिंगोलीचा कधी असं मी युट्यूब चॅनल चालवतो तर शेतकऱ्यांच्या कमेंट वगैरे येत होत्या हिंगोली जिल्ह्यातून.
हा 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 चोवीस पासून केवायसी वगैरे सुरू होईल.
हं, हं, हं.
याच्या संदर्भात नवीन अपडेट तुम्हाला पोर्टलवर याद्या वगैरे मिळून जातील.
ठीक आहे.
आणि कार्यालयीन वेळेत कॉल करा यानंतर कधी करणार असाल तर. आता चार पन्नास वेळ झाली आहे.
<chuckles> ठीक आहे, ठीक आहे.
हो हो.
हां, सॉरी सर हां. Thank you.
हो, चालतंय, धन्यवाद.
Thank you.